नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या समोर आलेल्या आहेत. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. केंद्राकडे मदत न मागण्याचं अतिवृष्टीसाठी राज्याच्या कोट्यवधीचा घोषणा, प्रस्तावच नसल्याने अतिरिक्त निधीवर प्रश्नचिन्ह. राज्यभर अतिवृष्टीमुळे 75,42,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. 3598 घरांची पडझड झाली. 224 व्यक्ती आणि 551 जनावरांचा मृत्यू झाला. त्यांच्या नुकसान भरपाईसाठी मदत करावी, अशी विनंती केंद्रीय गृहमंत्र्यांकडे तोंडी स्वरूपात केली असली तरी त्यांच्या औपचारिक मदतीचा प्रस्ताव आलाच नसल्याचे लेखी उत्तर केंद्र सरकारच्या गृहमंत्र्यांना खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिले आहे. यंदा 6250 हेक्टरवर रब्बीचे नियोजन, जिल्हा कृषी विभागाकडून तयारी सुरू. ठाणे जिल्ह्यात यंदा रब्बीच्या हंगामासाठी जिल्हा प्रशासनाने नियोजन आखले असून यासाठी विविध स्तरावर तयारी सुरू आहे. यावर्षी जिल्ह्यातील पेरणी क्षेत्रात अंदाजे 550 हेक्टरवर वाढ होऊन एकूण क्षेत्र 6250 हेक्टरपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. या वाढीमुळे जिल्ह्यातील रब्बी पिकांचे उत्पादन आणि उपलब्धता लक्षणीयरीत्या वाढण्याची शक्यता कृषी विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. सीसीआय कापूस खरेदीची मर्यादा वाढविणार, खानदेशवर मात्र अन्याय. खुल्या बाजारात कापसाचे दर घसरल्याने शेतकऱ्यांची सीसीआय केंद्रावर गर्दी वाढली आहे. मात्र यंदा प्रति हेक्टरी केवळ 12 ते 15 क्विंटल कापूस खरेदीची मर्यादा लागू केल्याने शेतकरी अडचणीत आला आहे. या पार्श्वभूमीवर आता सीसीआयकडून कापूस खरेदीची मर्यादा वाढवण्याची हालचाल सुरू आहे. प्रत्यक्षात त्याचा लाभ खानदेशातील शेतकऱ्यांना होण्याची शक्यता कमीच दिसत आहे. महाराष्ट्रातील बाजारपेठा ठप्प, कृषी कायद्यातील बदलांसाठी राज्यातील व्यापाऱ्यांचा 5 डिसेंबरला राज्यव्यापी बंद. कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम 1963 मधील कालबाह्य तरतूद रद्द करून नवा आणि व्यवहार्य कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी राज्यातील प्रमुख व्यापारी संघटनांनी उद्या 5 डिसेंबर राज्यव्यापी बंद पुकारला आहे. महाराष्ट्रातील चेंबर, कॅमिट, FMGROMA, Poona merchants chamber यासारख्या राज्यातील प्रमुख व्यापारी संघटनांनी या बंदला पाठिंबा दिला असून राज्यभरातील बाजारपेठा, मंडया आणि खाऊ व्यापार बंद राहण्याची शक्यता आहे. अखेर ब्रह्मपुरी बाजार समितीत केळीला 1000 रुपयांपर्यंत भाव.
उत्पादन खर्चाच्या मानाने अपेक्षित बाजारभाव मिळत नसल्याने त्रस्त असलेल्या जळगाव जिल्ह्यातील केळीला अखेर ब्रह्मपूर बाजार समितीत आवक घटताच 1000 रुपयांपर्यंत भाव मिळाला आहे. हे भाव कायम राहतील, वाढतात की पुन्हा कमी होतात, याकडे संबंधित सर्व शेतकऱ्यांचे लक्ष वेधले आहे. ब्रह्मपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत दैनंदिन 150 गाडी आवक असतानाही केळीला 1 ऑक्टोबर रोजी सुमारे 1400 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला होता. मात्र त्यानंतर रोजची आवक कमी झाल्यानंतर केळीला भाव घसरू सुरू झाले आहे. 400 ते 500 रुपयांनी भाव कमी झाल्याने शेतकऱ्यांना एका गाडीमागे किमान 50,000 रुपयांचा आर्थिक फटका बसला आहे.